आज या ठिकाणी दरीबडची गावामध्ये, म्हणजे आमच्या गावामध्ये माननीय विक्रमदादा सावंत यांच्या प्रचारानिमित्त जी रॅली काढण्यात आली ती खरोखरच अस्मरणीय होती. कारण विषय असा होता की येणारी निवडणूक ही अटीतटीची आहे. अटीतटीची असतानासुद्धा जे जनतेचं दादावर प्रेम आहे, हे खरंच प्रेम म्हणजे हे न भूतो न भविष्य असं आहे. त्यामुळे दादा हे एकमेव असे उमेदवार आहेत महाराष्ट्रामध्ये, त्यांच्या विरोधात मी किती टक्कर देणार उभं देईल, परंतु दादा हे निवडून हे 100% आणि या दरीबडच्या गावामध्ये दादा नाही म्हटलं 70% मतदान होणार असे आम्ही हमी देतो.
आज विक्रमदादा सावंत यांच्या प्रचारार्थ दरीबडची गावातून रॅली निघालेली होती. या रॅलीमध्ये <clears throat> अगदी लहान मुलांच्यापासून, तरुणांच्यापासून ज्येष्ठ नागरिकापर्यंत सर्वजण त्या ठिकाणी समाविष्ट झालेले होते. एवढं निश्चितपणानं की या तालुक्यामधल्या प्रत्येक गावागावामध्ये, प्रत्येक घराघरामध्ये दादांचा सातत्य संपर्क आहे. या तालुक्यातली शेतकऱ्यांची प्रत्यक्षात शेतकऱ्यांची इंच ना इंच भूमी या ठिकाणी पाण्याखाली आणण्याकरता प्रयत्न करणारे आमचे पाणीदार आमदार आहेत. महाराष्ट्राच्या विधानभवनामध्ये सर्वात जास्त प्रश्न विचारणारे आमदार आहेत आणि प्रत्येकाला अतिशय उत्साह वाटतोय, अतिशय प्रेम वाटतंय आणि प्रत्येकाला अंतकरणातून वाटतंय की माझे विक्रमदादा आमदार झाले पाहिजेत. 9च्या 9 जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आणि जत शहरामधून विक्रमदादा प्रचंड मताने निवडून येणार आहेत. जवळजवळ 35 ते 40 हजार, मी म्हणतो 50 हजारच्या मताधिकार निवडून येतील. आता फक्त स्पर्धा चालू आहे ती आमच्या विरोधातल्या उमेदवाराची दुसरा आणि तिसरा नंबर कोणाचा एवढ्यासाठी त्यांची स्पर्धा चालू आहे. विक्रमदादा 100% निवडून येणार आहे.
आज दरीबडची गावामध्ये विक्रमदादांच्या प्रचारार्थ भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या भागातल्या प्रत्येक नागरिकांनी उत्स्फूर्तपणे भूमिपुत्राला दिलेला प्रतिसाद या रॅलीच्या निमित्तानं पाहायला मिळाला. लोकांच्यामध्ये येणाऱ्या निवडणुकीसाठी प्रचंड उत्साह आहे. सगळी जनता विक्रमदादांच्या पाठीशी आहे आणि आत्ताच दरीबडचीच्या ग्रामस्थांनी सांगितल्याप्रमाणे इथल्या गावातून सगळ्यात मताधिक्य दादांना मिळेल याची खात्री आहे. धन्यवाद.